आज आपण ना अगदी स्ट्रीट स्टाईलने जशी मुंबईची फेमस पावभाजी आहे ती पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम स्ट्रीट स्टाईलने बाहेर गाड्यावरती वगैरे जशी भेटते ना सेम तशीच बनवण्याचा मी इथं प्रयत्न करत आहे. आणि घरात भाज्या पण होत्याच सगळ्या अवेलेबल आणि मुलींनाही म्हणजे मुलींनी व्हिडिओ पाहिलेले होते की असंच यूट्यूबवरती वगैरे व्हिडिओज पाहतात ना, मग पावभाजीचा व्हिडिओ पाहिला होता असं स्ट्रीट स्टाईलचा, मग त्यांना पण पावभाजी खाण्याची इच्छा झालेली होती. मग कशा पण भाज्या सगळ्या आहेतच तर मग पावभाजी बनवण्याचाच बेत केला संध्याकाळच्या जेवणासाठी. सगळ्या भाज्या मी इथं कट करून घेतले होते. आता डायरेक्ट कुकरमध्ये मी इन्स्टंट म्हणजे अगदी फास्ट फास्ट बनवते. बटर टाकले दोन चमचे आणि त्यानंतर बटर जळू नये म्हणून थोडंसं तेल देखील ॲड करते याच्यामध्ये. आणि अगदी रफली चॉप केलेला कांदा टाकून थोडासा परतले. त्यानंतर बीटरूट टाकलेलं आहे अर्धं, फ्लॉवर आणि बटाटा असे गाजर त्याचे मोठे मोठेच काप करून टाकलेले आहेत. मटार अर्धी वाटी टाकलेले आहेत, मी थोडेसे शिल्लक ठेवले आहे ते वरून टाकणार आहे. आता हे सगळं ना थोडंसं परतवून घेणार आहे या तेल आणि बटरमध्ये मी. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकत आहे यामध्ये, एक चमचा पावभाजी मसाला, चवीपुरतं मीठ टाकत आहे. थोडंसं एक ते दीड मिनिटांसाठी ना या पूर्ण मसाल्यांमध्ये परतवून घेत आहे मी. थोडंसं परतलं की यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. एक ग्लास दीड ग्लासभर छान गरम पाणी टाकलेलं आहे आणि कुकरचं टोपण लावून ना याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे पूर्ण छान भाज्या शिजेपर्यंत. आता इथं मी लाल सुक्या मिरच्या ना गरम पाण्यामध्ये भिजू घातले होते अर्धा तास अगोदरच. आपण स्ट्रीट स्टाईलने पावभाजी बनवतो तर त्यामध्ये एक लसूण लाल मिरची आणि लसूणची एक चटणी टाकली जाते, तीच चटणी आपण बनवत आहोत. इथं मी मिरच्या भिजू घातलेल्या घेतल्या आहेत मिक्सरमध्ये, लसूण, जिरी आणि मीठ टाकलेलं आहे थोडंसं. एक दोन तीन चमचे पाणी टाकत आहे आणि मिक्सरवरती अगदी छान वाटून घ्यायचं आहे. आपण याची चटणी बनवायची आहे. आता तेलामध्ये आपण तेल आणि बटर घेतलेलं आहे. छान गरम झाले की कांदा आणि शिमला मिर्च टाकून छान मऊ होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे आपण. हे अगदी छान असं मऊ पडल्या पाहिजेत. तुम्ही इथं पाहता छान मऊ झाल्यानंतर ना दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो ना अगदी बारीक कट करून मी घेतलेले आहेत ते टाकले आणि टोमॅटो आपलं तिकडं त्या साईडला परततच आहे. इथं आपली लसूणची चटणी पाहिलात तुम्ही किती रेड बनवून तयार झालेली होती. इथं टोमॅटो वगैरे छान परतले की थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी धने पावडर, हळद आणि पावभाजी मसाला टाकले. जी आपण मिरची लसूणची चटणी बनवली ती चटणी याच्यामध्ये ॲड केले. दोन तीन चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटपणानुसार टाका. त्यानंतर इथं मी ज्या आपण भाज्या उकडून घेतल्यात शिजवून त्या भाज्या याच्यामध्ये ॲड करूया आणि मॅशरच्या साहाय्याने गॅस बारीक करून ना छान असं मॅश करून घेऊया याला. अगदी मंद गॅसवरती भाजी खालून शिजतही राहते, वरून छान मॅश करायचं. खूप जास्त पण असं एकदम पण क्रीमी नाही, थोडासा थोडा थोडा क्रंच राहिला पाहिजे भाज्यांचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडंसं घट्ट वाटत असेल तर गरम पाणी टाकायचं याच्यामध्ये.
अगदी मस्त अशी ना पावसोबत खाण्यासाठी पावभाजी बनवून तयार होते. थोडंसं आपण हिला एक दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे सगळे मसाले वगैरे एकजीव होतात. अगदी मर वरती ना असं तेलाचा तवंग आला की मस्त बनते. सगळ्यात शेवटी थोडासा पावभाजी मसाला आणि बटर तर किती टाकाल तेवढं कमीच आहे या पावभाजीला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकले आणि छान मिक्स करून घेऊया. घरात सगळ्यांची सगळ्यांची फेवरेट आहे ही पावभाजी. आता पावभाजी तर आपली बनवून तयार झाली, त्याच्यासोबत पाव गरम करूया. बाहेर गाड्यावरती वगैरे नाही का ज्या तव्यामध्ये पावभाजी गरम केलेली असते त्याच तव्यामध्ये पाव गरम करून देतात, म्हणून ते पावांना पण एक ते भाजीचा फ्लेवर आलेला असतो. आपण पण इथं तसंच करूया. तव्यामध्ये थोडंसं तेल बटर घेऊन त्यात थोडीशी भाजी कोथिंबीर टाकली आणि त्यामध्येच पाव ना दोन्ही साईडने आपण गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे बाहेर अगदी जसा पावभाजीसोबत भेटतो ना आपल्याला पाव गाड्यावरती, सेम तसंच चव येते आपल्या इथं पावला पण. कलर पहा तुम्ही, टेक्स्चर पहा आपल्या भाजीचं किती मस्त आलेलं आहे. वरून थोडंसं बटर आणि कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपली इथं मस्त अशी स्ट्रीट स्टाईलने मुंबईची फेमस पावभाजी. मुंबईचीच काय सगळीकडेच फेमस आहे ही, आणि सगळ्यांची महाराष्ट्रात तर all time all time favourite असते. वरून मस्त असं लिंबू पळ पिळून ना गरम गरम पाव, ही गरम गरम भाजी, चपाती भाजी नको असली का नाही, अगदी मस्त मस्त डिश आहे ही. भरपूर भाज्या देखील जातात पोटामध्ये आणि आपण घरी बनवल्यामुळं ऑफकोर्स बटर किती टाकायचं किती नाही आपल्या हातात असतं, त्याच्यामुळं आपण कमी देखील टाकू शकतो. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.